नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढविणाऱ्या राजेश मोरे यांना या मतदारसंघातून एक लाख एक्केचाळीस हजार एकशे चौसष्ट मतदारांनी मोरे यांच्या बाजूने कौल दिल्याने मोरे सहासष्ट हजार तीनशे शहाण्णव मतांनी विजयी झाले. राजेश मोरे यांनी मनसेचे विद्यमान एकमेव आमदार राजू पाटील यांचा दारुण पराभव केला आहे.
राजू पाटील यांना चौऱ्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट मते मिळाली तर महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार माजी आमदार सुभाष भोईर सत्तर हजार बासष्ट मते मिळाली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विजयाची माहिती मिळताच विजयी मिरवणूक काढत आमदार राजेश मोरे यांचे अभिनंदन केले. पेंढारकर विद्यालयापासून काढण्यात आलेल्या रॅलीवर जागोजागी गुलाल आणि बुलडोझर मधून फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांनी राजेश मोरे यांना शुभेच्छा दिल्या. कल्याण ग्रामीण मतदारसंघातील जनतेने आपल्यावर विश्वास ठेवून आशीर्वाद दिला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपल्यावर आशीर्वाद देताना दिलेली उमेदवारी आणि राज्यातील जनतेसाठी राबविलेल्या लाडक्या बहीण सारख्या छोट्या मोठ्या योजना लोकांच्या उपयोगी ठरल्या आहेत. या योजनांवर विश्वास ठेवत आणि खासदार डॉक्टर शिंदे यांनी या मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा मतदारसंघात केलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून या जनतेने प्रचंड मोठा आशीर्वाद आपल्याला दिला आहे. या सर्व मतदारांचे आणि शिवसैनिकांचे आपण आभार मानतो, अशा शब्दात कल्याण ग्रामीणचे नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान त्यावेळी बोलताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हा कल्याण ग्रामीणचा जनतेचा विजय आहे. आम्ही मागील दहा वर्ष या भागात केलेल्या कामाचा विजय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागील अडीच वर्ष केलेल्या कामाचा विजय आहे. एक कार्यकर्ता एक घासून पुसून नव्हे तर ठासून जिंकून आला आहे. महायुतीने मागील अडीच वर्षात केलेल्या कामांमुळे मोठे यश महाराष्ट्राला मिळाले आहे. जनतेने एकतर्फी विजय महायुतीला दिला आहे. या शब्दात आपल्या भावना राजेश मोरे यांनी व्यक्त केल्या.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे सर्वांचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने या कल्याण ग्रामीण विधानसभेत मला विधानसभेची उमेदवारी दिली होती. आणि तुम्ही बघितलं असेल की या कल्याण ग्रामीणच्या जनतेने प्रचंड असा विश्वास ठेवून जनतेने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे लाडकी बहीण ज्या छोट्या मोठ्या योजना लोकांसाठी उपयोगी अशा योजना केल्या, त्याच्यावर विश्वास ठेवून, खासदार साहेबांनी केलेली विकास कामे याच्यावर विश्वास ठेवून आपल्या या कल्याण ग्रामीणच्या जनतेने प्रचंड असा मोठा आपल्याला या कल्याण विधानसभेत आशीर्वाद दिलेला आहे. आणि मी मनापासून कल्याण ग्रामीणच्या सर्व मतदारांचे, आपल्या सर्व शिवसैनिकांचे, कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो की असे एवढा प्रचंड मोठा यश आम्हाला दिला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
कल्याण ग्रामीणचे शिवसेनेचे उमेदवार राजेश मोरे प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल कल्याण पूर्वेतील आडवली परिसरातील महिलांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात जल्लोष व मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे आयोजन आई एकविरा महिला मंडळ व बचत गटाच्या संस्थापक अध्यक्षा सोनी क्षीरसागर आणि समाजसेवक संदीप क्षीरसागर यांच्या मार्फत मोठ्या उत्साहात जल्लोषात करण्यात आले.
तर अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.